सो मंडळी, आपण पोचलेलो आहोत संगमेश्वरला आणि आपल्या तिसऱ्या पार्टमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्हाला दिसतोय का मी बघा, आता दिसतोय दिसतोय. जसं मंडळी तुम्हाला आपल्या सो मंडळी आपल्या तिसऱ्या पार्टमध्ये तुमचं स्वागत आहे.
अरे पाणी बाटली दे, पाणी पाणी.
आता आपण आलो संगमेश्वरला, तर आपण मारणार आहे राईट आणि सॉरी मारणार आपण लेफ्ट आणि लेफ्टने जाणार आपण साखरप्या मार्गे. तर आपल्याला आज साखरपा रोड बघायला भेटणार आहे.
हां, तर संगमेश्वर डेपो घेत लेफ्ट.
सो मंडळी बघू शकता आपण संगमेश्वरला संगमेश्वरवरून मारला आहे लेफ्ट आणि आपण जाणार आहे साखरप्या मार्गे. सो आपल्या तिसऱ्या mahesh jadhav vlog series तुमचं स्वागत आहे. आपण आज नवीन मार्गाने जाणार. नेहमी आपण संगमेश्वरला सरळ जायचो, आज साखरप्याच्या रोडने जाणार आहे, म्हणजे आपल्याला खड्डे कमी भेटतील. पण आपण मध्येच जाता जाता आता जेवायला पण बसणार आहे, कारण की आपण जेवलो नाही आहे आणि वाजलेत बारा वाजून पंचावन्न मिनिटं.
हा ना देवरुख मी आपला
हां, सो आपण आता पुढे जाऊन कदाचित साखरप्याला जेवू, साखरप्याला हॉटेल चांगले भेटतील. सो मंडळी आपण संगमेश्वरला लेफ्ट मारून पुढे निघालो. मॅप पण लावलेला गुगल आपल्या सोबत आहे. सो बघूया आपण हा रोड कसा असेल.
Continue on Sangameshwar Devrukh Sakharpa Marg for fifteen kilometers.
बघितलं ना, ऐकला, पंधरा किलोमीटर आपल्याला सरळ जायचं, म्हणजे आता दोनशे तीनशे सदतीस किलोमीटर झाले.
ओके
पंधरा किलोमीटर म्हणजे चाळीस पन्नास पंचावन्न, पंचावन्नच्या आधी म्हणजे आपल्याला ते संगमेश्वरच्या पुढे ते थोडेसे खड्डे भेटतात, ते आपले या टायमाला वाचणार.
ओके ओके.
चला सुरुवात करूया आपण आपल्या तिसऱ्या सिरीजला. आणि ना आपण संगमेश्वरला जेव्हा रा लेफ्ट मारतो ना, इकडे एक सोनू म्हणून गॅरेज आहे, चांगला पोरगा आहे. आम्ही लास्ट टाइम इथे आलेलो, थोडा गाडीचा आवाज येतो तेव्हा त्याने आम्हाला समजावून सांगितलं काय प्रॉब्लेम नाही ना, बिंदास जावा गावाला मुंबईला. सो कधी आलात तर इकडे सोनू म्हणून एक गॅरेजवाला पण आहे. चला आता आज आपण बघणार आहे तिसऱ्या सिरीजमध्ये संगमेश्वर ते देवरुख मार्गे साखरपा. इथून आपण साखरपावरनं खाली उतरून येणार आपण राजापूर म्हणजे ओनी साईडला येणार. चला तुम्ही व्हिडिओ बघाच. तुम्ही बघू शकता इकडे वळणदाय असे रोड आहेत.
हं.
हे बघा, या वळणदाई रोडमध्ये कधी आलात जर संगमेश्वरच्या लेफ्ट मारून या रोडवर तर गाडी सावकाश घ्या. ॲक्च्युली आपण महामार्ग न घेता असे आपण आतमधले रोड जर घेतो ना तर गाडी सावकाश चालवावी लागते, कारण की रोड तेवढा मोठा नसतो जसा महामार्गाचा आहे. बघू शकता अशी वेडीवाकडी वळणं आहेत, मध्ये चढाव आहेत, मध्ये उतार आहेत. सो आपल्या आता किती किलोमीटर बाकी आहे?
सहा.
सहा किलोमीटर बाकी आहे. सहा किलोमीटर मध्ये सहा किलोमीटर नंतर साखरप्यासाठी आपल्याला राईट मारावं लागेल.
देवरुख. यो राईट ना योचा.
सो मंडळी आपण देवरुखला पोहोचलेलो आहोत. हा राईट ना?
थांब जरा, यो यो नाही अरे पुढे अजून एक.
सो मंडळी आपण देवरुखला पोहोचलो आहोत. वाजलेत एक वाजून एकवीस मिनिटं. आता आपण राईट मारणार आहे साखरप्यासाठी. सो देवरुखला पोहोचतात रिक्षावाले थांबले. पाहू शकता देवरुखपर्यंत रोड चांगला होता, मध्ये मध्येच फक्त खड्डे होते, बाकी चांगला होता.
two hundred meters, turn right to stay on Sangameshwar Devrukh Sakharpa Marg.
हे बघा आता गुगल आंटी पण सांगते राईट मार संगमेश्वर साखरपा, sangameshwar devrukh साखरपा मार्गावर. सो आपण देवरुखला तर पोहोचलो, आता इथून जाणार आपण राईट मारून साखरपाला.
Turn right to stay on Sangameshwar Devrukh Sakharpa Marg.
हो योच वाटतं ना, योच. हो हो टर्न कसं दाखवलं ना काय. हा हा योच.
आपली लालपरी पण दिसली आपल्याला देवरुखला. सो पुढे समोर जातो हा proper.
Continue on Sangameshwar Devrukh Sakharpa Marg for four kilometers.
Okay,
परत तिकडं ना लेफ्ट मारूचा तीन किलोमीटरच्या नंतर.
सो आता आपण पुढे आता आपण
म्हणजे पेट्रोल बिलो पेट्रोल बिलो.
सो थोडा आता पेट्रोल पंपवर जरा फ्रेश होऊया, अरे आम्ही जेवलो नाही अजून, जेवायसाठी पण पुढे थांबायचं आहे. सो मंडळी दुपारचे एक वाजून वीस मिनिटं झाले आहेत आणि आपण आलो देवरुखला. तर बोललो आम्ही कुठे थांबलो तर नव्हतो, बहीण पण होती, तिला फ्रेश व्हायचं होतं म्हणून बोललो त्याला कुठे पेट्रोल पंप जर दिसलाय हा देवरुखमध्ये एक एच पीचा आपला पेट्रोल पंप आहे, तिकडे थांबलो आहे, फ्रेश होऊया आणि परत आपल्या फणसगावच्या मार्गाला लागूया. आता आपण जाणार इथून साखरपाला. तुम्हाला मी गाडी दाखवतो, गाडीची बघा पूर्ण चिखल झाला, आता गाडीला फुल चिखल लागलाय. वन एक्सवर दाखवतो बघा, इथे पण बघा कशी झाली आहे, फुल चिखल उडलेलं आहे. हा हा हे बघा पाठची अवस्था बघा काय झालेली आहे. इथे कसा पाठी चिखल इथे बसलेला आहे, इथे एवढा चिखल राहिलेला नाही आहे, खाली तर एकदम भरलेली आहे गाडी.
चला तू मित्रांनो, पुढे आता साखरपाचा रोड आपण कंटिन्यू करूया. मोबाईल मी लावतो आपल्या सेटअपला.
चालू
मला मंडळी असं वाटतं देवरुखचा आज बाजारपेठ होता वाटतं, तर लोक बाजारपेठवरून आलेले असं दिसण्यात येते. जरा मला सांगा संडेला मार्केट असतो का कमेंटमध्ये देवरुखचा. मला आता एवढी आयडिया नाही, इकडे कधी आलो नाही मी, आज पहिल्यांदाच आलो आहे. सो आता आपल्याला परत तीन किलोमीटर नंतर पुढे राईट आहे, तो जातो प्रॉपर साखरप्याला. टर्न यू टर्न नाही ना राजू?
नाही, पुढे अजून. हे काय हात खांब वगैरे
मग आपल्या हातखंबाक नाही जायचं ना?
नाही नाही,
हा, म्हणून आपण याच्या आधीचा पण राईट मारला असता, पण तो गेला असता हात खंब्याला. आपण हात खंब्याला कशाला जायचं?
Take the second right to stay on Sangameshwar Devrukh Sakharpa Marg.
हा एक राईट तो आपण जर आधीचा राईट मारला नसता तर आपण इथून आलो असतो सरळ सरळ.
Continue on Sangameshwar Devrukh Sakharpa Marg for thirteen kilometers.
तर आपल्याला तेरा किलोमीटर सरळच जायचंय. सो मंडळी आपण पोचलेलो आहोत साखरप्याला. फक्त राहिलेलं आहे सहाशे मीटर. सहाशे मीटर नंतर आपण येणार आहोत साखरप्याला. आणि वाजले आहेत दुपारचे एक वाजून त्रेपन्न मिनिट.
साखरपडा थोडी येणार आहे.
साखरपाच ना जागा दोन किलोमीटर होता.
साखरपटा
हा, एक वाजून त्रेपन्न मिनिटं झाली आहेत दुपारची. सो आपल्याला आता अंदाज कळत नाही की आपण लवकर आलो तर उशिरा, कारण आपण या रोडने कधी आलोच नाही, आपली पहिलीच वेळ आहे. बघू, हे बघा, जय बजरंग बली. माकड बघितला कसे बसलेले, डेंजर असे
In three hundred meters, turn right onto National Highway one sixty-six.
Right मारू ना आपल्याला.
बघितला. गुगल आंटी पण बोलली. त्या इथून आम्ही मारणार आहेत राईट आणि आपण साखरप्यामध्ये enter केलेलं आहे.
Take the next right onto National Highway one sixty-six.
योच ना? आई ग,
यो road
Goa फॉरवर्डलो
Continue on National Highway one sixty-six for seven kilometers.
Seven kilometre. म्हणजे बघितलं आपण तिथून मारला राईट, नाही तर राईट म्हणून आपल्याला सात किलोमीटर सरळ जायचं आहे.
थोडासा राईट मारला, रोड खराब आलाय. राष्ट्रीय महामार्ग एकशे सहासष्ट आणि आपण पुढे जाऊन भेटणार आहे राष्ट्रीय महामार्ग म्हणजेच मुंबई गोवा सहासष्ट.
हम्म.
In six hundred meters, turn left onto National Highway sixty-six.
So मंडळी पाहू शकता, आता आपण इथून मारणार आहे लेफ्ट, म्हणजे जाणार आपण आपल्या राष्ट्रीय महामार्ग सहासष्ट. बघू शकता वरती बोर्ड लिहिला राजापूर इथून लेफ्टला सोळा किलोमीटर आहे आणि राईट साईडला लांजा तेरा किलोमीटर. सो चांगला रोड आहे मित्रांनो. जर संगमेश्वरला तुम्ही लेफ्ट मारून आलात तर हा रोड आपल्यासाठी म्हणजे चांगला आहे, जास्त खड्डे नाही आहेत.
Turn left onto National Highway sixty-six.
Okay, Google aunty पण बोलते लेफ्ट मारा. मग रोड चालू आहे.
हम्म.
असं आहेस ना जाऊ ना.
हम्म.
सो मंडळी आपण तिथून रोड बंद होता म्हणून या साईडून जातोय आपण.
In three hundred meters, National Highway sixty-six.
मंडळी बघू शकता तिथे रोड बंद होता म्हणून आपतोय आपण राष्ट्रीय महामार्ग आपला मुंबई गोवा महामार्ग सहासष्ट चालू झाला.
आता चालू झाला.
Continue on National Highway sixty-six for sixteen kilometers.
bus. आणि वाजले आहेत, तुम्हाला Timing नाही सांगितलं, सॉरी, दोन वाजून चौतीस मिनिटं झाले. आपण संगमेश्वरला किती वाजता घुसलेलो तो पण मी टायमिंग बोललेलो, आता मला लक्षात नाही. आपण दोन वाजून चौतीस मिनिटांनी आपल्या गोवा हायवेला लागलो आणि इथून ठीक आहे. आता आपण जर ना थांबता गेलो तर आपण घरी तीन वाजले ना, तीन साडेतीनला पोहोचू घरी. पण आपल्याला आता जेवायला थांबायचं आहे.
सोळा किलोमीटर.
सोळा किलोमीटर राजापूर इथून, सॉरी मित्रांनो, म्हणजे ते सतरा किंवा अठरा असणार, आता चुकून बोललो असेल लक्षात ठेवा. सोळा इथे लिहिले, इथे पंधरा लिहिलेलं आहे.
हम्म.
सो मंडळी बघू शकता राजापूर इथून आहे तेरा किलोमीटर आणि इकडे पाऊसच नाही, नुसतं सुक्क सुक्क आहे. आपण मुंबईवरनं जर्नी चालू केली चार वाजून वीस मिनिटांनी, वाजले दोन वाजून अडतीस मिनिटं. आतापासून म्हणजे मुंबईपासून ते आतापर्यंत पाऊस होता गाडीवर आणि आता बघा राजापूर पूर्ण सुक्क आहे. बारा किलोमीटर राजापूर आणि इथून पूर्ण असं सुक्क आहे, कुठेच असं ओलं दिसत नाही. म्हणजे इथे दिवसभर पाऊस पडलेलाच नाही. आता जरा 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 पाऊस लागतोय बघा, ठेम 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 ठेम. इकडे थोडं भिजलेलं आहे, तो भाग तर अख्खा सुक्काच होता. हा, इकडे पाऊस पडलेला आहे थोडा, म्हणजे मध्ये मध्ये पाऊस ना पडलेलाच नाही.
मग इकडे चालू आहे पाऊस.
हा बघा इकडे चालू आहे. हा सुका भाग होता, इकडे चालू आहे. ही ही जी निसर्गाचं हे असं बघायला भेटतं ना आपल्याला, जो निसर्गाचा अनुभव आहे आपल्याला बघायला भेटतोय ना.
केरळी राणी
हे बघा आता सुक्क होतं इकडे लगेच पाऊस चालू.
फक्त बोललो नाही चालू.
हा दोन मिनिटं तुम्हाला पुरं सुक्क दाखवलं आणि लगेच बघा पाऊस आला. ठीक आहे चला राजापूरला आलो, आता जेवायला बसू, काय असेल अपडेट देतो. सो फायनली मित्रांनो दोन वाजून एकोणपन्नास मिनिटं झाले आहेत आणि आपण आलो आहोत राजापूरमध्ये. दिसतोय का तुम्हाला? मी दिसतोय दिसतोय. सो राजापूरमध्ये आलेलो आहोत आणि आपण राईट साईडला राजापूरचा एस टी डेपो, म्हणजे आपल्या समजा दोन एकोणपन्नास म्हणजे तीन वाजायला आले. आता आपण मुंबई गोवा महामार्ग सहासष्ट या रोडवर असणारा सर्वात जमिनीपासून तो पण नदीमध्ये असलेला सर्वात उंच पूल पाहणार आहोत. सो त्या आता आपण ब्रिजवर प्रवेश करणार आहोत.
तू राणी तू राणी रस्ता दिसतो का तुला? तो तो वरती वा तिकडे जावा आता आपण.
अरे
हा ना तिथे ब्रिज बांध.
गाईज बघितलं तुम्ही, आपण स्पीड ब्रेकरवर गाडी चढवलेली आहे. आहे नदी भरली की नाही दिसत नाही आता जरा आहे ना.
पाणी आहे.
बघा बोलायला नको, बोललो की झालं की ते पाऊस चालू सुरू झाला. वरुण राजा आणि माझा काहीतरी कनेक्शन आहे.
हो इकडे पण चालू झाला.
हा ना आता बघा सुक्याने चालू झाला बा, काचेवर ठेम ठेम दिसतात.
इकडे पण कुठे हॉटेल आहे ना साईडला पण.
सो फायनली मित्रांनो घरी पोचलेलो आहे मी. तर बघू शकता गाडी तिकडे पार्क केलेली आहे. इथे आपली वॅगनर गाडी आहे. पूर्ण गाडीची अवस्था बघा काय झाली, पूर्ण धूळ धूळ. सो आता गाडी पण मस्त की चकाचक धुवायची आहे वाळावर. सो मित्रांनो व्हिडिओ कसा वाटलाय नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तो मित्रांनो बघू शकता वरुण राजाचं आगमन झालेलं आहे.